नमस्कार मंडळी, लवकरच गणेश चतुर्थीला बाप्पाचं आगमन होत आहे. घराघरात, समाजात बाप्पाच्या आगमनाची तयारी अतिशय उत्साहात सुरू झालेली आहे. गणपती बाप्पाला आपण चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणतो. तर श्री गणेशाला अवगत असलेल्या चौदा विद्या आणि चौसष्ट कला कोणत्या याबद्दल अनेकांच्या मनात उत्सुकता असते. त्या चौदा विद्या आणि चौसष्ट कलांची सविस्तर ओळख करून घेऊया. गणेशाला चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हटले जाते. साहजिकच गणपती ही विद्येची देवता आहे आणि सर्व कलोपासकांचे आराध्य दैवत आहे. चौदा विद्यामध्ये येतात चार वेद, सहा वेदांगे, न्याय, मीमांसा, पुराणे व धर्मशास्त्र अशा एकूण चौदा विद्या आहेत. त्यातील वेद पहिला आहे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद अशी चार वेद आहेत. त्यानंतर आहे सहा वेदांगे. व्याकरण म्हणजे भाषेतील शब्दांच्या व्यवहाराचे शास्त्र. दुसरं आहे ज्योतिष, ग्रहगती तथा सामुद्रिक जाणण्याची विद्या. तीन निरुक्त म्हणजे वेदांमधील कठीण शब्दांचं अर्थ सांगणारे शास्त्र. चार कल्प धार्मिक विधी म्हणजे व्रतांचं वर्णन करणारे शास्त्र. पाच छंद, शब्दांची गानयोग्य रचना आणि काव्यवृत्ताचे ज्ञान. सहा शिक्षा, शिक्षण, अध्यापन आणि अध्ययन करणे यात मोडते. आणि चार इतर आहेत न्याय, मीमांसा, पुराणे आणि धर्मशास्त्र अशी एकूण सहा वेदांगे आहेत. आता चौसष्ट कला याविषयी जाणून घेऊ आपण. पहिली आहे पानकरस तथा रागासव योजना म्हणजे मदिरा आणि पेय तयार करण्याची कला. दोन धातुवेद, कच्चा धातू, पक्का धातू आणि मिश्र धातू वेगळा करणे. तीन दुर्वाच्य योग म्हणजे कठीण शब्दांचा अर्थ लावणे. चार आकर ज्ञान, खाणींविषयी अंतर्गत सखोल ज्ञान असणे. पाच वृक्षायुर्वेद योग, यात उपवन, कुंज, वाटिका, उद्यान बनविण्याची कला. सहा पट्टिका वेत्रवाणकल्प म्हणजे यात नेवार, सुंभ, वेत इत्यादींनी खाट विणण्याची कला.
सात, वैनायिकी विद्याज्ञान, यात शिष्टाचार आणि विनय यांचं ज्ञान असणे. आठ, व्यायामिकी विद्याज्ञान म्हणजे व्यायामाचे शास्त्रोक्त ज्ञान असणे. नऊ, वैजापिकी विद्याज्ञान, दुसऱ्यावर विजय मिळविणे. दहा, शुकसारिका प्रलापन, यात पक्ष्यांची बोली जाणण्याची कला. अकरा, अभिधानकोश छंदोज्ञान, शब्द आणि छंद यांचं ज्ञान असण्याची कला. बारा, वास्तुविद्या, यात महाल, भवन, राजवाडे, सदन बांधण्याची कला. तेरा, बालक्रीडाकर्म, लहान मुलांचं मनोरंजन करणे. चौदा, चित्रशब्दापूपभक्ष विपाकक्रिया म्हणजे यात पाकक्रिया आणि स्वयंपाक करण्याची कला. पंधरा, पुस्तक वाचन, काव्य गद्यादी पुस्तके आणि ग्रंथ वाचणे. सोळा, आकर्षण क्रीडा, दुसऱ्याला आकर्षित करण्याची कला. सतरा, कौचुमार योग, कुरूप व्यक्तीला लावण्य संपन्न बनविणे. अठरा, हस्तलाघव, हस्तकौशल्य तथा हाताने कलेची कामं करणे. एकोणवीस, प्रहेलिका, कोटी, उखाणे वा काव्यातून प्रश्न विचारणे. वीस, प्रतिमाला, अंत्याक्षराची योग्यता ठेवणे. एकवीस, काव्यसमस्यापूर्ती, अर्धे काव्य पूर्ण करणे. बावीस, भाषाज्ञान म्हणजे भाषेवर प्रभुत्व असणे. तेवीस, चित्रयोग, चित्रे काढून रंगविणे. चोवीस, कायाकल्प, वृद्ध व्यक्तीला तरुण करण्याची कला. पंचवीस, माल्यग्रंथ विकल्प, वस्त्रप्रावरणाची योग्य निवड करणे. सव्वीस, गंधयुक्ती, सुवासिक गंध वा लेप यांची निर्मिती करणे. सत्तावीस, यंत्रमातृका, विविध यंत्रांची निर्मिती करणे. अठ्ठावीस, अत्तर विकल्प, फुलांपासून अर्क वा अत्तर बनविण्याची कला. एकोणतीस, संपाठ्य, दुसऱ्याचे बोलणे ऐकून जसेच्या तसे म्हणणे. तीस, धारण मातृका, स्मरणशक्ती वृद्धिंगत करणे. एकतीस, छलिक योग, चलाखी करून हातोहात फसविणे. बत्तीस, वस्त्रगोपन, यात फाटकी वस्त्रे शिवण्याची कला. तेवीस, मणिभूमिका, भूमीवर मण्यांची रचना करणे. चौतीस, द्यूतक्रीडा म्हणजे जुगार खेळणे. पस्तीस, पुष्पशकटिका निमित्त ज्ञान, यात प्राकृतिक लक्षणांद्वारे भविष्य सांगणे.
छत्तीस माल्यग्रथन म्हणजे वेण्या, पुष्पमाला, हार, गजरे बनविणे. सदतीस मणिराग ज्ञान, रंगावरून रत्नांची पारख करणे वा ओळखणे. अडतीस मेष कुक्कुट लावक युद्धविधी, यात बोकड, कोंबडा इत्यादींच्या झुंजी लावणे. एकोणचाळीस विशेष कच्छेद ज्ञान, कपाळावर लावायच्या तिलकांचे साचे करण्याची कला. चाळीस क्रिया विकल्प, वस्तूच्या क्रियेचा प्रभाव उलटविणे. एक्केचाळीस मानसिक काव्यक्रिया, शीघ्र कवित्व करणे. बेचाळीस आभूषण भोजन, सोने चांदी वा रत्नमोत्यांनी काया सजवणे. तेवीस केशर शेखर पीड ज्ञान, यात मुकुट बनविणे आणि केसात फुले माळणे. चौवेचाळीस नृत्यज्ञान, नाचाविषयीचे शास्त्रोक्त सखोल ज्ञान असण्याची कला. पंचेचाळीस गीतज्ञान, गायनाचे शास्त्रीय सखोल ज्ञान असणे. शेहेचाळीस तुंडुल कुसुमावली विकार, यात तांदूळ आणि फुलांची रांगोळी काढण्याची कला. सत्तेचाळीस केशमार्जन कौशल्य, मस्तकाला तेलाने मालिश करणे. अठ्ठेचाळीस उत्सादन क्रिया, यात अंगाला तेलाने मर्दन करणे. एकोणपन्नास कर्णपत्रभंग, पाना फुलांपासून कर्णफुले बनविणे. पन्नास नेपथ्य योग, ऋतुकालानुसार वस्त्रालंकाराची निवड करणे. एकावन्न उदकघात, यात जलविहार करणे, रंगीत पाण्याच्या पिचकारी करण्याची कला. बावन्न उदकवाद्य, जलतरंग वाजविण्याची कला. त्रेपन्न शयनरचना, यात मंचक, शय्या आणि मंदिर सजवणे. चौपन्न चित्रकला, नक्षी, वेलबुट्टी आणि चित्रे काढणे. पंचावन्न पुष्पास्तरण म्हणजे फुलांची कलात्मक शय्या करणे. छप्पन नाट्य आख्यायिका दर्शन, नाटकात अभिनय करण्याची कला. सत्तावन्न दशनवसनांगरात दात, वस्त्रे, काया रंगविणे वा सजविणे. अठ्ठावन्न तुर्क कर्म, चरखा आणि टकळीने सूत काढण्याची कला. एकोणसाठ इंद्रजाल, गारुडविद्या आणि जादूटोणा यांचं ज्ञान असणे. साठ तक्षणकर्म, लाकडावर कोरीव काम करण्याची कला. एकसष्ट अक्षरमुष्टिका कथन, करपल्लवीद्वारे संभाषण करण्याची कला. बासष्ट सूत्र तथा सूचीकर्म म्हणजे वस्त्राला रफू करण्याची कला. त्रेसष्ट म्लेंछित कला विकल्प म्हणजे परकीय भाषा ठाऊक असणे. चौसष्ट रत्नरौप्य परीक्षा, यात अमूल्य धातू आणि रत्ने यांची पारख करण्याची कला. तर मंडळी, अशा प्रकारे चौदा विद्या आणि चौसष्ट कला अवगत असलेल्या गणेशाचं आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि चैतन्यपूर्ण अशा आनंदाच्या या सोहळ्याचं स्वागत करूया. आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.